फायनली आज आम्ही इथे पोहोचलोय. सकाळी सकाळी नाश्ता मिसळ आहे. हे बघा,
हे बघ, मम्मीने केलेलं
जरा ती वरती काढ घेतली आहे मिसळ, बघूया काय वाटाणा का चणा. चणा कसली गरम गरम आहे बघा.
चना.
इकडे मम्मी ओढतायत, ऐ वडा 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 वड. इकडे झाडे
हाय हॅलो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही मुंबईला यायचं काय कारण आहे ते तुम्हाला आता पुढे समजेल. आपला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर like share sub like share and subscribe नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिला त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो कंटिन्यू करा. आपण निघालो आहे. आम्ही ज्या कामासाठी मुंबईला आलेलो ते काम आता करायला जातोय. सो फायनली आम्ही नालासोपाराला आलोय स्टेशनच्या इकडे. तर आता आपलं काम वेस्टला आहे, तर आपण वेस्टला जाऊ. हाय वरचा हायवे जो ईस्ट आणि वेस्ट कॉर्नर करतो. आपण निघालो. आपलं गॅस कंपनीमध्ये काम आहे, ट्रान्सफर करायचं आहे. नालासोपाऱ्यावरून विरारला आलोय आपण आता भारत गॅस ऑफिसच्या इथे बघू शकता, इकडे आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊ आणि बघू.
आपल्याला इथे बघा नायजेरियन भेटले, नायजेरियन. हे रुमाल काढ हातातला.
इकडे मोबाईलला कवर घेतलं आणि आपलं नालासोपारा आता आम्ही निघालोय विरारला जायला. हवा आपण विरारला जाऊ. बघू शकता बसमध्ये किती गर्दी आहे. मुंबईला येणं म्हणजे खूप अवघड आहे. फायनली आता आम्हाला बसायला भेटलं इथे. शकता इकडे स्टेशनच्या इकडे उतरलोय आणि आता जातोय ऑफिसला. तर मम्मी आणि दुरू तिकडे पोचले असतील. सो आपण पण जाऊया आणि भेटूया तिकडे. फायनली आपलं काम झालंय. मोबाईल घेऊन द्या.
पाऊस आला आपला.
हे काय का मुंबईचा पाऊस. आम्हाला मुंबईमध्ये दिसली आहेत रोवणं,
गावठी रोम
जॅकने काढली आहेत, बघू शकताय, खूप छान वाटतंय.
रे.
दाखव इकडे. आता मोबाईल बघायला आलो, बघू आपण भेटतोय का, होतंय. बाबूने मोबाईल घेतलाय आणि आता निघालोय आम्ही. खूप छान आहे मोबाईल, आवडला कमीमध्येच. आता आलोय काली माता मंदिराच्या इथे शॉर्टकटने. सो हे आहे मंदिर आणि चाललोय आपण घरी. फायनली आम्ही आता घरी आलोय आणि आता थोडंसं जीव आराम करू आणि मग निघ रात्री निघायचंय आम्हाला गावी जायला. तर बघूया. बटाटे वडे बनवतोय आणि खाताना भेटू.
मम्मी आणि बाबूसोबत थोडेसे गप्पा मारले, खूप छान वाटलं. तेव्हा हे जॅकने कॅप्चर केलेला व्हिडिओ आहे. सो आफ्टर लॉंग टाईम नंतर स्वतःच्या फॅमिलीला भेटल्यावर खूप बरं वाटतं, वेगळाच आनंद असतो.
बँकेत.
ये सो आम्ही रेडी झालोय आता मस्तपैकी गावी जायला. सो आमचं काम संध्याकाळी झालं, बरंच लेट झालं. भावाला मोबाईल वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो, जेवलो वगैरे आणि थोडा वेळ आराम केला आणि आता तयारी करून निघतोय. ट्रेन आपली साडेदहाची आहे वसईवरून, तर आपण त्याने आता रात Mummy bye bye.
नाही.
Let's go.
आफ्टर लॉंग टाइम नंतर आम्ही असं जातोय, बघू शकता तुम्ही.
हम्म, गोम्या सोम्या गोम्या कापसे.
ट्रेन सुद्धा लागले. सो आता जाऊ आम्ही आणि बघूया. आता सुटेल ट्रेन, त्याच्यामुळे लवकर घाईने जातोय.
इथे बघ जेनी.
इकडे वसई स्टेशनला आलोय आणि केवढा जोरात पाऊस आलाय बघू शकता तुम्ही. नशीब आमचं चांगलं की पूर्ण वसईला आल्यानंतर पाऊस आलाय. सो ट्रेन वेळ यायला अजून बराच वेळ आहे, म्हणजे एक दीड तास आहे. सो तोपर्यंत आपण पाऊस एन्जॉय करूया. फायनली आमची ट्रेन आलेली आहे. तर बघूया गर्दी कितपत आहे. प्लॅटफॉर्मला तर खूप आहे गर्दी, बट ट्रेनमध्ये बघू आपल्याला जागा भेटली तर नक्की बसू आपण. थोडीशी कमीच आहे गर्दी, पण बघू. जॅक जाईल पहिलं, मग बघूया आपण. सो फायनली आम्ही ट्रेनमध्ये आलोय आणि आता मला एका साईडला गर्दी भेटली तर दुसरीकडे जातोय. सो इकडे आम्हाला भेटली सीट, बघूया.
सो फायनली आम्ही आलो आहे रत्नागिरीला आणि सकाळचे वाजले साडेपाच.
एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Five zero one zero four.
रत्नागिरीमध्ये आल उतरल्यानंतर वेगळाच सुकून असतो जो की आम्हाला भेटतो. सो आता घरी जाऊया पटापट आणि आराम करूया थोडासा. बघू शकता पावसाचं झालं आहे सगळीकडे. आणि आम्ही स्टेशनला थांबलो आणि जरा चहा वगैरे प्यायले आणि आता निघू. सो आम्ही फायनली घरी आलो. आता फ्रेश वगैरे होऊन थोडासा आराम करेन मी आणि जॅक दुकानात जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.